वर्ष शोभायात्रा पहिल्यांदा अ, येणाऱ्या आता आलेल्या नऊ वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना आणि येणारे पुढचे वर्ष सगळ्यांना सुखमय, आनंदमय आणि अ, भरभराटीचे जावो हीच प्रार्थना. आणि खूप खूप मस्त वाटतंय बाईक रॅलीमध्ये आणि भरपूर समाज जमलेला आहे, खूप छान वाटतंय. धन्यवाद तुमचं. सर.
आपलं नाव सांगा.
हा?
आपलं नाव.
माझं नाव मनीषा सुरेश मोरे, पस्तीस सेक्टरला राहते.
खूप छान आणि पहिल्यांदाच लीड करायला मिळते तर अजून छान वाटतं.
या अगोदर आपण शोभायात्रेत भाग घेतला होता का?
अं, हो, घेतला होता, बट एवढा अग्रेसिव्हली नव्हता किंवा लीड केला नव्हता.
हा,
आता पहिल्यांदा लीड करते तर छान वाटतंय.
ठीक आहे, ठीक आहे.
सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव वंदना वाघमोडे, सेक्टर छत्तीस.
आपलं नाव काय? ओके, ठीक आहे.
अ, मी डॉक्टर दीपा गिरटकर तुमच्या सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्यांच्या हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. आणि अ, आम्ही इथे कामोठेवासी सर्व एक अ, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या हिंदू नववर्षाची स्वागत यात्रा अ, कामोठे परिसरात खूप सगळे अ, आनंदाने आपण अ, साजरी करतो. एकत्र आपल्या शक्तींची, आपली मराठी अ, संस्कृतीची जाणीव इथे करून देतो आणि अशाच बऱ्याचशा झाक्या, आपल्या सुंदर झाक्या इथे असतात. Thank you.
हो. या इकडे या. नेमका काय?
नमस्कार, मी अनुषा दिलीप कदम, हिरकणी लेझिम पथक प्रमुख आणि या आहेत अ, मनीषा कदम, हिरकणी लेझिम पथक प्रमुख. तर अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या कामोठे शहरामध्ये भव्यदिव्य अशी शोभायात्रा आयोजित केली आहे. तिथे आम्ही आमचं हिरकणी लेझिम पथक घेऊन आलो आहोत आणि दरवर्षी अशाच उत्साहाने आम्ही सर्व बायकांना, मुलांना लेझिम अ, करायला इथे घेऊन येतो आणि ह्या वर्षी आलो आहोत. धन्यवाद.
अ, सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडवाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, सालाबादप्रमाणे आपल्या कामोठ्यामध्ये अ, नववर्ष स्वागत समितीकडून अ, ही भव्यदिव्य अशी मिरवणूक आपण काढतोय. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या आणि सर्व अम, धार्मिक संस्थाच्या संस्था आपल्या आपल्या पद्धतीने रथ बनवून, म्हणजे जसं असे सायकल रथ झालं, स्केटिंग रथ झालं, अशा प्रत्येक रथ बनवून आपण सर्वांना एक याच्यात सामावून घेतो आणि हा भव्य दिव्य अशी आपण मिरवणूक काढतो. हा संस्कृतीचा वारसा आपण कामोठ्यामध्ये जपलेला आहे गेल्या बारा वर्षापासून आणि असा निरंतर चालत राहू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तसेच फोर के न्यूज न्यूजचे वारंवार आमच्याकडे जे लाईव्ह येऊन सर्व कामोठेकरांना फोर के न्यूज जी मा- माहिती देत असते, त्यांचे आम्ही धन्यवाद करतो की ते फोर के न्यूज आमच्या लाईव्हच्या माध्यमातून ही समितीच्या आणि नववर्ष स्वागत समितीचं जे अ, प्रेक्षेपण दाखवत आहेत, त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, मी जयश्री विवेक झा, कामोठे कॉलनी फोरम महिला अध्यक्ष आणि स्वागत यात्रेच्या अ, लाठीकाठी पथकाची अ, प्रमुख. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नववर्ष स्वागत यात्रा खूप अ, धमाक्यामध्ये चालली आहे. तुम्ही पाहत असाल की इकडे पूर्ण खूप सारे पब्लिक इथे दिसत आहेत तुम्हाला. खूप मोठी रॅली असते आपली दरवर्षी ही आणि या रॅलीमध्ये आपण अ, वेगवेगळे पथकं अरेंज करतो. जसं तुम्ही पाहताय, बोथाटी आहे, झांज पथक आहे, लाठीकाठी पथक आहे, तलवारबाजी पथक आहे आणि महिला खूप उत्साहाने या अ, प- रॅलीमध्ये सहभागी होतात, स्वागत यात्रेत सहभागी होतात. तरी सर्व कामोठेकरांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
फटाफट.
हिंदू नववर्ष स्वागत समितीची दरवर्षीप्रमाणे कामोठ्यात भव्य अशी मिरवणूक आज आपण इथे सर्वजण पाहत आहोत आणि लोकांचा अ, प्रचंड प्रतिसाद या संपूर्ण अ, मिरवणुकीला मिळत असतो. तरी अजून कामोठेकरांनी, सर्व कामोठेकरांनी इथं सहभागी व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद. व सर्वांना हिंदू नववर्ष स्वागत वतीने नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. सर्वांना हे वर्ष आरोग्यदायी आणि सुखदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज हिंदू नव नववर्षाच्या स्वागतासाठी कामोठे शहरामध्ये सर्वात मोठी हिंदू नववर्षाची जी आपली पारंपरिक ही जी रॅली निघाली आहे, त्या रॅलीमध्ये सर्व नागरिकांचा भव्य असा भरघोस प्रतिसाद इथे मिळत आहे. इथे रथ आहेत, लहान मुलांपासून महिलांपासून सर्व अ, प्रकारच्या मा- सर्व प्रकारच्या नागरिकांपासून इथं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रतिसाद मिळत आहेत. तरी सर्वांनी हे नऊ वर्ष एक सुखाचं, आनंदाचं आणि ऐश्वर्याचं सर्वांना जावो हीच सर्व प्रार्थना. धन्यवाद.
बोल, हा बोला.
ओम शांती. ब्र- प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाकडून लक्ष्मी नारायण राधाकृष्ण यांची झाकी काढलेली आहे. तर अ, तुमच्या या रॅलीच्या अ, शोभायात्रामध्ये ब्रह्मकुमारीची पण रॅली सामील आहे. तुमचा पण प्रोग्राम छान आम्हाला वाटलं आणि कार्यक्रम छान झालेला आहे. परंतु परमपिता परमात्मा शिव धर्तीवर येऊन सतयुगाची स्थापना करताय, स्वर्ग स्थापन करताय. त्याच्यासाठी आम्हाला पुरुषार्थ करायचा आहे दैवी गुण धारण करण्याचा. तर प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये येऊन तुम्ही अधिक अ, जा-
हा.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय ईश्वर विश्वविद्यालयातर्फे अ, या मोठ्या रॅ- रॅलीचं तुम्ही जे आयोजन केलेलं आहे, या आयोजन आयोजनात आमच्या सगळ्या भाऊ भाऊ बहिणीसहित अ, मोठं योगदान दिलेलं आहे.
इकडे बघा, इकडे बघा. हा.
अ, नेरूळ, खारघर अ, आणि इ- इतर ठिकाणचे स- स- सर्व दर्जेदार, अ, अतिशय हु- हुशार झाले. बाबांचं अ, नाव जगामध्ये रो- रोशन करायचं आहे. अर्थात परमपिता परमात्मा, शिव परमात्मा हे परमपिता परमात्माचे अ, अ, मुलं आहेत आणि ती मुलं सुख, शांती, स- साम्राज्य आणि सहिष्णुतेचं न द्वार खोलतायत आणि एका सुखमय शांतिमय संसाराचं पुनर्निर्माण परमपिता परमात्मा शिवबाबा करतायत. आणि आता आता हे जे कलियुग चाललेलं आहे, ते कलियुग जाऊन येणार आहे स- भारत भारताचं उद्घाटन स्वर्गामध्ये होणार आहे आणि हे उद्घाटन परमपिता परमात्मा करून दाखवणार आहे. सर्व आ, सर्व आपण मुलं, त्यांची मुलं जी आहेत ती सर्व सर्व सुख, शांतिमय, आनंद, एकमताने वागणार आहेत. उद्या येणारा अ, भारत सुजलाम सुफलाम असेल याची मला नक्की खात्री आहे. आणि परमपिता परमात्म्यांचा आप- आपल्या सर्व मुलांवरती त्याचा पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
आम्ही सर्व पोलीस बांधव गुढीपाडव्याच्या निमित्ताने या मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहोत. आम्हाला खूप खूप आनंद मिळत आहे. नोकरी करताना आम्हाला कोणताही आनंद घेता आला नाही, परंतु आम्ही आता सेवानिवृत्त झाल्याने या भजनामध्ये खूप आनंद घेत आहोत. आभारी आहे. Thank you. सालाबादप्रमाणे आमचे हे आमचे शूटिंग करणारे प्रथम आपले अभिनंदन करतो आणि सालाबादप्रमाणे सर्व कामोठे मुंबई पोलीस रिटायरचा मोठा ग्रुप आहे आणि आम्हाला दरवर्षी हे आणि करत आहे आणि यापुढे करत राहावा ही.